हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुमच्या ज्या काही इच्छा असेल त्या सगळं काही पूर्ण होऊ देत आणि आज जे काही तुमचे प्लान्स असतील की आजच्या दिवसात हे करायचं आहे ते करायचं आहे तर ते सगळं काही पूर्णत्वास जाऊ देत अशी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला लगेच सुरू करू सुरुवात करूया. तर पुन्हा एकदा सर्वांचा दिवस शुभ जावो. तर चला लगेच सुरू करूया.
तर चला आवरलं आहे ते सगळं. तर आता मला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे ह्या बांगड्या काढून ठेवायच्या. तर ह्या मी संक्रांतीला भरल्या होत्या. तर मला सवय आहे एवढ्या बांगड्यांची, काही वाटत नाही. पण जरा आता ना असं वाटते की ठेवाव्या काढून, कारण पुन्हा तर काही दिवसांनी मग घरी वगैरे जायचं असेल त्यावेळेस ह्याच घालून घेईल. फुटत पण नाहीत, त्यामुळे काही हे पण नाही, फुटत पण नाही तशा माझ्या. पण असं वाटते की आता काढून ठेवाव्या थोड्या. तर आता थोड्याफार काढून ठेवते. पण नेहमी म्हटलं तर मला सवय आहे, मी एवढ्या एवढ्या बांगड्या वेअर करते. पण आता वाटते थोड्याफार काढून ठेवते, कारण खूप छान आहेत ह्या. अशा पुन्हा भेटतील की नाही कुठे काय माहिती, मग आता काढून पण ठेवते. आणि थोडंफार जरा काय होतं ड्रेस वगैरे काही माझे जे फुल स्लीव्सचे आहेत ना ते घातल्यानंतर ना थोडं एकदमच पॅक होऊन जातं आणि मग काम करताना थोडा प्रॉब्लेम येतो. जसं की मला स्टॉलवरती पण जावं लागतं, मग तिथे थोडंसं मला ना असं वेगळंच होतं, कम्फर्टेबल वाटत नाही, त्यामुळे थोड्या काढते. पण सगळ्या नाही काढणार आहे, थोडंफार ठेवणार आहे. तर चला
तर चला बघा मी अशा प्रकारे काढून ठेवते की सगळ्या बांगड्या वगैरे. तर नेहमी म्हणजे मी जास्त अशा लूज नाही भरत, थोड्याशा गच्चच भरते म्हणजे हाताबरोबर, पण त्या निघून जातात, साबणाने पण निघतात, पण हँडवॉशने कशा पटकन निघतात. मी हँडवॉशनेच काढते किंवा घालायच्या असल्या तर हँडवॉश लावूनच घालते, कारण साबणापेक्षा हँडवॉशने पटकन अशा त्या स्लिप होतात.
बघा अशा प्रकारे घातल्या मी आता बांगड्या ह्या तीन तीन सहा सहा घातल्या, म्हणजे तीन इकडे तीन तिकडे असं, आणि मध्ये अशी गोल्डनची. तर बस होत्या तेवढ्या. बाकीच्या ठेवून देते. काय पाहिजे? पाणीपुरी? चल तिकडे देते. तर आता मी दाखवते बघा गोष्ट. हे असं असतं. तर कशी कामं उरकणार सांगा, सारखं काय करताना तो असतं मध्ये. बऱ्याच जणांचं असतं की घरी बसून काय करता येईल, घरी बसून काय काम असतं, कशी कामं उरकत नाही, दिवस कसा काय जातो. तर असं हे प्रत्येक कामाच्या वेळेस मध्ये मध्ये असतं ना अनिशचं, त्यामुळे वेळ जातो. लागलाच बघा रडायला. हा आले, थांब रडू नको, आली बघा मी ठेवून येते लगेच बाळा, छान आहे ना. जसं की एक्झरसाईज सुरू केली मी दोन दिवस झाले, पण त्याचा मला काय हे होते तर बेनिफिट तर आहे, थोडं छान तर वाटते. पण कसं आहे आता बरेच दिवसातून सुरू केलं, बरेच दिवसांचा गॅप आहे, म्हणजे मे बी एक दोन वर्षांचा, एक ह्या दीड दोन वर्षामध्ये तर मला जमलंच नव्हतं. आणि आता दोन दिवसापासून जर स्टार्ट केले वर्कआउट आणि चालणंसुद्धा या दोन दिवसात सुरू केले. तर म्हणजे पहिल्यांदा नाही का आपण काही दिवसातून एखादी गोष्ट केली तर थोडं त्याचा परिणाम हे होतो आपल्यावरती, तसंच माझं पण झालं आहे. आता वर्कआउटमुळे थोडंफार पेन होते, पण ठीक आहे, असं हे वाटते. आता दोन दिवस जरा हे गेले ना की मग काही नाही, एकदा अंगवळणी पडलं, सवय झाली बॉडीला की मग काही वाटणार नाही. पण थोडंफार आता अगदी नव्याने सुरू केलं एवढ्या दिवसानंतर, तर त्यामुळे थोडंसं पेन होतं आहे पायांमध्ये वगैरे, कारण जे आपण वर्कआउटसाठी मुवमेंट वगैरे करतो तर त्यामुळे कुठे कमरेत वगैरे. तर ठीक आहे, तेवढं जरी असलं तरी पण थोडंफार पेन होतं आहे, पण हलकं हलकं वाटते. तर हा एक छान एक्सपिरियन्स आहे, तर भारी वाटते. तर तुम्ही जरी अजून तुम्ही पण जर विचार करत असाल वर्कआउट करायचा तर नक्की सुरू करा. आणि योगा किंवा व्यायाम हे एक्सरसाइज ही शरीरासाठी आपल्या हेल्थसाठी खूप छान आहे आणि आपण केलं पाहिजे. तर अजून जरी सुरुवात केली नसेल तर नक्की करा, कारण ही आत्ता आपल्या हेल्थची गरज बनलेली आहे. हेल्दी राहायचं असेल तर वर्कआउट एक्सरसाइज ही मस्त आहे आणि करणं गरजेचंच आहे. तर सुरुवातीला जर तुम्हाला सवय नसेल तर सुरुवातीला थोडा त्रास होईल मे बी. आता कसं मला पहिले सवय होती त्यामुळे मला एक दोन तीन दिवस होईल, त्यानंतर काही वाटणार नाही. पण ज्यांना अजिबातच सवय नाही त्यांना एक आठ दहा दिवस तरी लागतील सवय होऊन घेण्यासाठी. तर चला आता आवरते आणखीन बाकी सगळं. तर चला काय तर बघा सगळं आवरून आम्ही आलो गाड्यावरती. आल्यानंतर म्हणजे येताना पण काही नाही शूट करायला जमलं, हा रडत होता, मग ह्याचंच चाललेलं, मग ह्याला शांत वगैरे केलं, ह्याचं झालं आवरून. नंतर थोडा वेळ खेळत बसला, तोपर्यंत मग मी आवरून घेतले, स्टॉलची तयारी केली. स्टॉलवरती आलो, आल्यानंतर वेळ भेटलाच नाही, कारण आता त्यांची आहे सेकंड, त्यामुळे मी एकटीच येते आणि ह्यांचं हे असं चालू असतं इथं पण कधी कधी बोर झाल्यानंतर. मग आल्यानंतर कस्टमर पण अधूनमधून चालू आहे. तर आता जरा म्हणजे मंथ एंड आहे, म्हणजे आता नवीन महिना सुरू झाला आहे, पण पेमेंट वगैरे सात तारखेनंतर होतात, मग तिथून पुढे सीझन असतो. आणि आता थोडं म्हणजे चालतं इकडे तिकडे, असं एवढं काही नसतं, म्हणजे वेळ भेटून जातो, एवढी गर्दी नसते. पण तरी पण भेटला नाही, कारण ह्यांना जेवण आणलं होतं टिफिन, ते थोडं थोडं खाल्ले दोघांनी. आणि आता बोर झाले ना, आता कोणी नाही आहे जास्त. तर बघू आता मी पण घरी जायचं म्हणते. हा पण आता बघा कसं गाणं म्हणायला लागलाय, असं असतं सारखं. तर चला आता आम्ही बघतो, थोडा वेळ थांबतो आणि घरी जातो. तर स्टॉलवरच आहे आम्ही आत्ता बघा. अरुण इथेच होमवर्क वगैरे केला, ती पण बोर झाली आता. चला हो. तर हाय गाईज, आले मी शेवटी स्टॉलवरून, कारण आज लवकर आले, कारण आज ह्यांचा सेकंडचा फर्स्ट डे होता, म्हणजे पहिलाच दिवस होता सेकंडचा. आणि म्हणजे कसं होतं की एक दोन आठवडे मुलांना सवय लागलेली असते, सोबत दोघं पण असले, आणि त्यात ना थंडीसुद्धा अचानक वाढते इकडे बारामतीत. तर म्हणजे अगदी सात सव्वा सातपर्यंत ना काहीच नसतं, आणि कधी कधी साडेसातपर्यंत पण काहीच वाटत नाही. आणि अचानक साडेसात नंतर असं म्हणजे जसं की आपण फॅनचं बटन ऑन करतो ना, आणि जशी आपल्याला हवा लागायला लागते, तर या पद्धतीने अचानक इथे गारठा वाढतो. तर मला काय इथलं म्हणजे लॉजिक काही काही कळत नाही, कारण जेव्हापासून मी स्टॉलवर जाते तेव्हापासून मी हे रिअलाईज केले.
अगदी दुपारचं म्हणजे कधी-कधी गरम होतं, इतकं गरम होतं भयंकर. आणि संध्याकाळचं पण एवढं काही वाटत नाही, नॉर्मल टेम्परेचर असतं, म्हणजे असं काही एकदम गारठा किंवा थंडी वाटती वाजती असं वाटत नाही. तरीसुद्धा आम्ही आता म्हणजे मला आता माहिती झाली ना, त्यामुळे जर्किन्स वगैरे घालून जातो डायरेक्टली. आणि बरेचदा ते ऑड पण वाटतं, कारण त्या ज्यावेळेस आम्ही जातो ना घरातून तेव्हा कधी-कधी साडेचार पाच वाजलेले असतात आणि जास्तीत जास्त साडेपाच, तर ह्या वेळेत आम्ही जातो. तर तेव्हा कसं थोडंसं ऊनही असतं आणि थंडीचा विषयच नसतो, आता गरम होत असतं थोडंफार. पण कसं एकदा तिथं गेलं की सारखं मग ये ये जा करता येत नाही, त्यामुळे मग मी जातानाच घालून जाते. आणि तब्बल डायरेक्टली सहा साडेसहा सात वाजेपर्यंत तर अजिबात गार वाटत नाही. कधी कधी सात नंतर अचानक चालू जाणवतो, तर कधी कधी डायरेक्टली साडेसात नंतर. तर तसंच आजही थोडा सात साडेसात नंतर थोडं गार वाटायला लागलं आणि मुलांना पण बोर झालेलं. आणि ॲक्च्युली कसं मंथ एंड असल्यामुळे थोडं कस्टमर पण रिलॅक्स होतं, त्यामुळे मग त्यांना थोडंसं मी त्यांच्यासोबत टाईम पण स्पेंड केला तिथेसुद्धा, तरी पण ते बोर व्हायला लागले. आणि नंतर मग म्हटलं ठीक आहे, आणि आता कसं सगळं रिलॅक्स पण आहे, तर आता आपण घरी जाऊया. तर त्यामुळे मग लगेच मी आवरून घेतलं सगळं आणि मुलांना पण झोप आलेली. काय होतं ॲक्च्युली माझं आता जसं मी रुटीन चेंज केलं, लवकर उठतीये जरा नेहमीपेक्षा, एक्झरसाईज वगैरे जसं मी म्हटलं बाकीच्या गोष्टी त्यासाठी. तर अनिशचं असं होतं की मी त्याच्यापासून उठून बाजूला झाले की तोसुद्धा लगेच उठतो, त्यामुळे मग ते दोघंही उठतात. आरू तर तिला स्कूलला जायला लागतं त्यामुळे उठतेच, आणि तिला आमचा आवाज आला दोघांचा, ह्याचा कसं एकदा उठला की गोंधळ चालूच असतो, मग त्याचा आवाज आला की तीसुद्धा उठते आणि तीसुद्धा एक्सरसाइज वर्कआउट वगैरे थोडंफार करते आहे, जसं तुम्ही लास्ट एका व्हिडिओमध्ये पाहिलं. तर त्यामुळे तिला पण मग मे बी शरीरामध्ये आपल्या ह्या गोष्टींचा म्हणजे इफेक्ट होतो आणि तिला मग त्यामुळे काय होतं दुपारी पण छान झोपते आणि संध्याकाळी तर तिचं नेहमीचंच आहे की तिला संध्याकाळी लवकर झोप येते, ती जास्त जागी नाही राहत. तसं याचं नाही, हा कितीही उशीर जागा राहू शकतो, कधी कधी अकरा वाजेपर्यंतसुद्धा जागा असतो. तर त्यामुळे त्यांना दोघांनाही झोप आलेली. मग दोघे घरी आल्यानंतर झोपले. झोपल्यानंतर मी थोडे रिलॅक्स झाले. मी खूप वेळ अशी शांत बसून होते, कारण बऱ्याच गोष्टी डोक्यामध्ये चालू असतात कधी कधी, असं म्हणजे कॉकटेल होतं विचारांचं डोक्यात. तर ठीक आहे, थोडीशी म्हणजे हे झाले, रिलॅक्स झाले आणि त्यानंतर मग थोडंसं एडिटिंग बघितलं काय राहिलं आहे काय नाही, आणि व्हिडिओ शेड्यूलला वगैरे टाकायचे असतात. आणि ही एक छान सवय. तर आज मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जेव्हापासून आत्ता मला मे बी दोन तीन व्हिडिओज अपलोड झाले आपले एस पी चॅलेंजचे, तर जे की फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण सर्वांनी चॅलेंज घेतलेले आहे. आणि आता ना मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे बरेच जणांचा खूप छान रिस्पॉन्स, बरेच जण सांगतात मला कमेंट करून की आम्हीसुद्धा चॅलेंज घेतले, आम्हीसुद्धा व्हिडिओ टाकतोय, कोणी सकाळी टाकतंय, कोणी संध्याकाळच्या वेळेस टाकतंय. तर माझेसुद्धा व्हिडिओज मी संध्याकाळचे वेळ निवडलेली आहे, कारण जर एखाद्या वेळ राहिलंच एडिटिंग किंवा थंबनेल एडिटिंग अँड ऑल, तर ते मी दिवसभरात कधी वेळ भेटेल त्यावेळेस मी कंप्लीट करून घेऊ शकते. आणि मी एडिटिंग झाल्यानंतर <clears throat> ते अपलोड वगैरे करून घेते. तर मला हेच भारी वाटलं की बरेच जणांनी हे एक काय म्हणतात त्याला, एक्सेप्ट केलेलं आहे आणि माझं पण तसंच. तर ह्याच्यामुळे ना काही चांगल्या सवयी आपल्या यूट्यूबर्सना ज्या लागायला हव्यात तर त्या लागत आहेत. तर त्या म्हणजे की डे टू डे अपडेट राहणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे की रोज <clears throat> नवीन काहीतरी कंटेंटच्या ह्याच्यात शोधात असतो आपण आणि रोज काहीतरी डोकं चालवणं की बाबा करायचं आहे. तसं आधी करत असतो, पण आता जरा वेगळंच असं रिचार्जेबल झालेलं आहे. ते एक झाले. <clears throat> आणि सतत बिझी असतो आपण आणि मे बी इतर वातावरण थोडं हे होतं, पण ठीक आहे, कारण आपण आपल्या कामात व्यस्त असतो. आणि ह्याच्यामुळं आणखीन एक फायदा असं झाला की आपल्याला नवीन नवीन गोष्टी ॲक्च्युली त्या दादाचं मला भारीच हे वाटते की त्यांनी एकतर चॅलेंज दिलं आहे, पण तो स्वतःहून करून घेतो आहे आपल्याकडून सगळं काही आपल्या व्हिडिओमध्ये चेंजेस. आता मी स मी पण सांगते की मी ना आता दोन वर्ष होत आले मी पण व्हिडिओज बनवते. मी बरेच व्हिडिओज पाह पाहतेसुद्धा इतर आणि मी यूट्यूबवर आहे त्याला तसं की दोन वर्ष झाले. तर माझं एडिटिंग बऱ्यापैकी सुधारलं आहे, थंबनेलमध्ये चेंजेस झालेत ह्या दोन वर्षात बरेच. पण काही गोष्टी अशा होत्या छोट्या छोट्या ते ज्या अजूनही मी सुद्धा करत नव्हते. पण त्याने एक भारी केले की तुम्हाला ही सवय लावली आपल्याला यूट्यूबर्सना की डे टू डे अपडेट राहणं, रोज एक कंटेंट देणंच, टायमिंगवर देणं आणि ते टायमिंगवर कशा प्रकारे द्याल ते सुद्धा सांगितलं की कसं तुम्ही टायमिंगवर ते देऊ शकाल. आणि हे एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्या व्हिडिओजमध्ये, आपल्या प्रेझेंटेशनमध्ये डे टू डे इम्प्रूव्हमेंट पण आलं पाहिजे. हे त्यांनी आधीच आपल्याला सांगितलेलं की आजचा व्हिडिओ आहे तसाच तुमचा उद्याचा नसावा. एकोणतीस दिवसांमध्ये ह्या व्हिडिओजमध्ये तुमच्या चेंजेस यावेत. तर तो दादा जो स्वतःचे जे ह्या चॅलेंजमध्ये जो व्हिडिओ टाकतोय ना, तो जे व्हिडिओ टाकतोय तर ते सुद्धा ह्या रिलेटेड असतात की आपल्या म्हणजे तो जे व्हिडिओ टाकतोय त्याने आपल्याला फायदा होतोय असे व्हिडिओ. तर हे एक मला खूप भारी वाटलं. आणि आजचा व्हिडिओ ना दादाचा तर ॲक्च्युली मला खूप लेट झाला, मी अगदी साडेदहा वाजता पाहिला आज रात्री. आणि त्याच्यानंतर मी त्या गोष्टी ॲड केल्या, म्हणजे जसं की एंड स्क्रीन असेल किंवा मग I button असेल, तर ह्या गोष्टी मी पण ऐकून होते. पण आज मला असं वाटलं की हां, आपल्याला इम्प्रूव्हमेंट पण करायचं आहे, आपल्याला नुसतेच व्हिडिओ टाकायचे नाहीत. हां ठीक आहे, आपलं एडिटिंगमध्ये इम इम्प्रूव्हमेंट झाले, ठीक आहे. त्यानंतर आपलं थंबनेल, टायटल वगैरे ह्याच्यामध्ये आपण आता बेटर द्यायला लागलो आहे. बेस्ट नसेल कदाचित अजून, पण बेटर तर द्यायला लागलो आहे शिकत शिकत, तर ते ठीक आहे. पण आपण हे तर अजून करत नाही, त्याने थोडा आपल्या व्हिडिओचं प्रेझेंटेशन छान वाटतं. तर त्यामुळे मग ते सुद्धा तर मला हे भारी वाटलं की त्याचे जे व्हिडिओज आहेत ना आता जे ह्याच्यामध्ये येतात, तर त्यांनी आपोआप आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजे आपण म्हणतो ना की गुरु असं म्हणजे मी म्हणते त्या पद्धतीने तो गुरुचंच काम करतो दादा, की गुरु कसं करतो की शिकवतो, तर फक्त शिकवत नाही, तर तो अशा पद्धतीने शिकवतो की ते आपोआप आपल्याकडून तो करवून घेतो. तर तशीच काहीशी आत्ताची सिच्युएशन आहे. म्हणजे त्याने आपल्याला हे करायला सांगितलं आहे, आपल्याला हे एक टार्गेट तर दिलेलंच आहे आणि त्यासोबतच त्याच्यामध्ये कसे चेंजेस करायचे, काय काय ॲड करायचं, ते सगळं तो स्वतः करून घेतो आपल्याकडून. तर हे मला भारी वाटलं. आणि ही एक गोष्ट झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मला तुमच्याकडून पण सगळ्यांकडून हे जाणून घ्यायला खूप आवडेल की हे चॅलेंज एक्सेप्ट केल्यानंतर तुमच्या रुटीनमध्ये किती चेंज झाला आहे, किती काय काय चेंज झाला आहे, किती बदल केला आहे तुम्ही, का तर ते टायमिंग गाठण्यासाठी आणि त्या टायमिंगवर ते व्हिडिओ येण्यासाठी, किंवा मग कारण रोजच आपल्याला कंटेंट द्यायचंच आहे. तर इतर वेळ कसं व्हायचं, आपला एखादा दिवस नसेल, काही प्रॉब्लेम असेल तर नसायचा व्हिडिओ, पण आता आपल्याला द्यायचाच आहे व्हिडिओ, त्यामुळे नो एक्सक्यूज. तर म्हणजे बऱ्याच गोष्टी चेंज झाल्यात, आता माझ्याही झाल्यात. आता मी सांगते तुम्हाला, माझं सगळं मी टायमिंग म्हणजे हे केलेलं आहे. आता हे रुटीन तर मी तुमच्यासोबत शेअरच करणार आहे, ते नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये करेल. तर <clears throat> हेच की पटकन बाकीची जे youtube सोडून ज्या इतर गोष्टी आहेत त्या पटपट आवरून घ्यायच्या आणि यूट्यूबला योग्य वेळ द्यायचा. तर मी तुम्हाला सांगते, ह्या दोन तीन दिवसात मी अमा असा सलग म्हणजे आत्तापर्यंत कधी इतका वेळ दिला नव्हता. तर आपण म्हणतो ना एखादं काम आहे ना, तर आता आपण बाहेर जरी कुठे जॉबला गेलो तर आपल्याला सलग आठ तास द्यावे लागतात त्या कामासाठी. तसंच यूट्यूबचं पण आहे, ह्याला पण बराच वेळ द्यावा लागतो. तर तसा आपण स्पेसिफिक कधी कधी देऊ शकत नाही घरातल्या गोष्टींमुळे, स्पेशली लेडीज नाही देऊ शकत घरातली कामं. नाही आपण काय करतो की जसं एखादं काम झाल्यानंतर थोडाफार वेळ भेटेल की लगेच तेवढ्यात एडिटिंग करा, थोडाफार आणखी दुसऱ्या कामातून वेळ भेटला की लगेच थंबनेल करा, नंतर थोडा वेळ भेटला किंवा अपलोड करा, असं होतं आपलं. पण मी ह्या दोन दिवसात एक गोष्ट नोटीस केली की मी हे आपोआप होत गेलं ते, की ठरवलं की पटपट आवरायचं ना, आपण पटापट काही गोष्टी करायच्या. तर मी बरेच म्हणजे ते हेच तयार झालं माझं. जसं की आपण जॉबवरती गेल्यानंतर नाही का एवढं एवढं काम असतं ते आपण करतो आणि म्हणजे आपलं वर्क वर्क हर्स आपले कंप्लीट होतात. तर तसंच माझं झालं आहे की मी काय करते, जर माझ्याकडे व्हिडिओ नसेल शूट केलेला तर म्हणजे सगळं आवरून झाल्यानंतर जो वेळ मला रिकामा राहतो संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी आणि स्टॉलची तयारी करण्यापर्यंत, तर तेव्हा मी काय करते की शूट केलेला व्हिडिओ नसेल तर शूट करते. शूट करून झालं की लगेच आधीच्या जुन्या व्हिडिओचे एडिटिंग, एडिटिंग झालं की लगेच जे व्हिडिओ शेड्यूलला लावायचे, शेड्यूलला लावले की लगेच त्या व्हिडिओजचं थंबनेल वगैरे करून घ्यायचं. त्यानंतर ते जर झालं कंप्लीट, आणखीन थोडा वेळ असेल तर लगेच त्याला हॅशटॅग वगैरे देऊन टाकायचे, सगळं काही प्रॉपर लावायचं आणि व्हिडिओ शेड्यूलला टाकून सेव्ह करून ठेवायचा. तर ह्या गोष्टीला ना मला ह्या दोन दिवसात मला बरेच वेळा ना दोन म्हणजे सलग चार चार तास मी दिलेत सलग. म्हणजे जसं मी फोन घेतला, मी यूट्यूबचं काम सुरू केलं, तसे सलग म्हणजे पहिल्या दिवशी तर अकरा ते दोन सलग मी वेळ दिला आहे. म्हणजे अकरा बघा, बारा, एक, दोन, हां तीन तास झाले.
नाही सॉरी तीन, अकरा ते तीन वेळ पहिल्या दिवशी मी दिला. म्हणजे माझं सगळं आवरलं होतं आणि अकरा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत मी सलग यूट्यूबचं काम करत होते. मी बरेचसे शूट घेतले, त्यानंतर मी एडिटिंग केलं, दोन ते तीन व्हिडिओजचं एडिटिंग केलं. त्यानंतर तुम्हाला सांगते की मी थंबनेलसुद्धा दोन व्हिडिओजचे चे करून घेतले आणि जो व्हिडिओ पहिला पब्लिश होणार होता त्याचा हॅशटॅग म्हणजे टायटल, डिस्क्रिप्शन, त्याचे हॅशटॅग वगैरे प्रॉपर लावून मी तो शेड्यूलला पण लावला. तर ह्या चांगल्या सवयी आपल्याला ह्याच्यातून लागतात. आणि माझं हे असं यूट्यूबचं रुटीन चे चेंज झालं, म्हणजे असं सिक्वेन्स तयार झाला आहे आणि तो सलग वेळ मी तितका देते. तर तसं तुमचं काय झालं आहे का, कसं तुम्ही करताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला खूप आवडेल ते ऐकायला. आणि मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईल की SP CHALLENGE मुळे माझं पूर्णच रुटीन कसं चेंज झालं. हे झालं फक्त यूट्यूबबाबत, पण पूर्ण डेलीचं आपलं जे रुटीन असतं, लाईफ रुटीन, ते सुद्धा चेंज झालं आहे. आणि बऱ्याच जणींचं झालं असेल, ऑफकोर्स मी गॅरंटीने सांगते, बऱ्याच जणींचं हे चेंज पण झालं असेल. तर काय तुमच्या ह्याच्यामध्ये चेंज झाला आहे, कसं कसं केलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. झालं आहे की नाही ते पण सांगा आणि चॅलेंज घेऊन कसं वाटतं ते पण सांगा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच आणि भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन नवीन कंटेंटसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि मला अलीकडे एका ताईची सतत कमेंट येते की तुमचं स्पीच मला खूप आवडतो, तुम्ही खूप छान बोलता. तर त्यांना मनापासून धन्यवाद. ॲक्च्युली मी त्यांना पर्सनली रिप्लाय करते सुद्धा, तरी पण मला आज आवर्जून बोलावं असं वाटलं, कारण मला खूप भारी वाटलं ते ती कमेंट बघून. मला बरेच जण पर्सनली स्वतः लाईव्ह म्हणजे असं ब भेटूनसुद्धा सांगतात, जे जे बघणारे आहेत आजूबाजू, म्हणजे आपले ओळखीचे नेहमी भेटणारे वगैरे, कारण मला बरेच जणांनी ऐकलेलं आहे. आणि जसं की आपल्या शाळा कॉलेजेसमध्ये वगैरे तर माहीतच असतं. तर मला एवढा विश्वास होता पहिल्यापासून आहे की मी करू शकते किंवा मला बोलता येतं छान, पण इतकं नाही, मी सांगते अजूनही मला इतकं प्रॉपर बोलता येत नाही. म्हणजे फक्त मला एवढा विश्वास आहे की मी ॲज अ एखादी गोष्ट प्रेझेंट करायची असेल तर ती व्यवस्थितपणे बोलून प्रेझेंट करू शकते, इतकं म्हणजे हे आहे. आणि जे आपलं म्हणणं आहे ते पटवून देऊ शकते इतरांना, जे मला सांगायचं ते. तर ते मला खूप, आणि जेव्हा ते आपल्याला माहीत असतं ना आणि एखादा समोरचा ॲप्रिशिएट करतो तेव्हा खूप भारी वाटतं. तर thank you ताई, thank you त्या ताईंना की त्यांना मला ऐकायला आवडतं आणि माझं स्पीच आवडतं. त्या स्पीच म्हणतायत की तुमचं स्पीच मला खूप आवडतं. तर तेच की <clears throat> वक्तृत्वाची पहिल्यापासून खूप आवड आहे आणि कदाचित हेच म्हणजे हेच मला हवं होतं आणि आज मला ते करायला भेटतंय ते पाहून ह्या व्लॉगिंगच्या मार्फत. तर ते जगताना आणि ते अनुभवताना खूप छान वाटते. आणि तसं मी आता गेले दोन वर्षापासून ते अनुभवते आहे की मी मला जे बोलायला आवडतं, मला प्रेझेंट करायला आवडतं ॲज अ म्हणजे माझं तर एक स्वप्न आहे की मला असं जर कुणी सांगितलं ना की तुला काही गोष्टी बोलायच्या आहेत मोठ्या स्टेजवरती तरी मी बोलू शकते. म्हणजे तेव्हा मला असं वाटायचं की मी जेव्हा आपण म्हणतो ना काहीतरी स्वप्न असतं त्यावेळेस की वक्ते कसे आपल्याला मार्गदर्शन करतात किंवा वक्त्यांचं एखादं कसं हे असतं की आपण त्यांना ऐकायला जातो, त्या पद्धतीने माझं असं तेव्हा ड्रीम होतं. कधी-कधी अजूनही जेव्हा त्या ताई म्हणायला लागल्या तेव्हा कधी-कधी अशा कमेंट आल्यानंतर अजूनही वाटतं की अजून होऊ शकतं का, तर कदाचित होऊ शकतं की तेच की एखाद्या स्टेजवरती मलासुद्धा बोलायचं आहे आणि तेव्हा सगळे ऐकताना पा म्हणजे ते अनुभवायचं आहे. तर माहीत नाही कधी कंप्लीट होईल हे ड्रीम, तर I hope लवकरच होईल. आशा सोडलेली नाही आहे, बरेच दिवसांपूर्वी सोडली होती पण ते पुन्हा होतं आहे, आत्ता सत्यामध्ये उतरायला लागले. निदान मी तुमच्यासमोर तरी बडबड करते आणि तुम्ही मला सहन करताय हेच खूप आहे. तर ठीक आहे, thank you so much. आणि आता व्हिडिओ संपवायचा होता पण त्या ताईंची कमेंट आठवल्यामुळे आणखीन चार शब्द लांबवत गेले. तर तेच आहे, माहीत नाही मी बोलते ते प्रॉपर बोलते की नाही आणि विषयाला धरून असतं की नाही, पण मला एवढं माहिती आहे की माझ्यामध्ये तो गुण आहे वक्तृत्व कौशल्य आणि त्याला मी वाव देण्याचा प्रयत्न करते. आणि दुसरी गोष्ट की इतकं अजून मी व्यवस्थित न नसेन बेस्ट, पण मी प्रयत्न करते ते करण्याचा. तर तुमचा असंच सपोर्ट राहू द्यात, असंच छान छान कमेंट करा आणि असेच मला कनेक्टेड राहा. तर भेटूया लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. तर चला, गुड नाईट.